आता संपूर्ण रणांगण समोर आहे दोन पवार वर्सेस पुरंदर विजय बापू शिवतारे भोर इंदापूर सगळे सगळे उभे सगळ्यांनी ह्याला पाड त्याला पाड त्याला पाड त्याला पाड आता सगळ्यांनी मिळून एकदा ह्याना पाडा जाऊ द्या यांचा कार्यक्रम इतिहास घडू द्या या पुरंदरने इतिहास घडवले त्या पुरंदरने मोठे मोठे इतिहास घडवले निश्चितपणे एक मोठा सर्वांच्या पुढच्या पिढीसाठी आणि म्हणून मोठ्या मोठ्याशी पंगा घेतले फक्त लोकांसाठी एकच आज आपल्याला संदेश देऊन जातोय तो आपल्याला कार्यक्रम संपूर्ण आहे आनंद घ्यायचा लोकसभेची निवडणूक समोर हो आहे आहे की नाही सुप्रिया ताई आणि ताई ह चाललाय ना अरे लोकसभा हा देशातला एक मतदारसंघ आहे बारामती हा काय कोणाचा नाही आहे नाही सतत बारामतीचाच पन्नास वर्ष खासदार पुरंदरचा पाहिजे भोरचा पाहिजे काय म्हणून आम्ही यांना मतदान करायचं पाच पाच वेळा दहा दहा काय आहे आम्हाला आणि म्हणून तुम्हाला आम्हाला विचार करून चालव याच पालकी तळावर विजय बापूंचा अपमान नाही केला अजित पवारांनी अपमान केलाय पुरंदरच्या स्वाभिमानी जनतेचा तू कसा निवडून येतो तो पाहतो आता त्याचा घेण्याची वेळ उद्या काही सांगेन सहा लाख शहाऐंशी हजार मतदान पवारांच आहे आणि पाच लाख ऐंशी हजार मतदान पवार विरोधकांचा आहे तुमचा आमचं सगळ्यांनी सहा शहाऐंशी मध्ये दोन लाख मिळेल आणि पाच ऐंशी मध्ये एक ही लढाई आता आरपारची लढायची असा मी निर्णय घेतला आणि तुमच्या आशीर्वाद असतील सगळ्या काय मला माझं कोण आहे महिला मंडळी तरुण त्यामुळे आपल्याला कोणाची गुलामी नको आता किती वर्ष आम्ही परत परत मतदान करायचं तुम्हाला बॉस भरायचं ते गुलाम आम्ही होणार नाही याच पालखी तळा जो अपमान केलाय त्याचा बदला घेतला पाहिजे याच पालखी तळावर येऊन त्यांनी सांगितलं पाहिजे माझी चूक नाही माझ्याबद्दल माफी मागण्याची गरज नाही पुरंदरच्या त्या जनतेची माफी इथे मागावी लागेल विमानतळाच <coughs> काय करणार ते सांगा इथे गुंतवणीचं पाण्याच्या साठी हजार कोटी कधी देणार ते सांगा मार्केट कधी होणार ते सांगा हे जनतेला इथून या राहून विश्वास दाखवा शब्द द्या तर आणि विजय बापूची लढाई माझ्यासाठी नाही विजय बापूची लढाई लोकांसाठी आणि पुढचा आता संपूर्ण रणांगण समोर आहे दोन पवार वर्सेस पुरंदर विजय बापू शिवतारे भोर इंदापूर सगळे सगळे उभे सगळ्यांनी ह्याला पाड त्याला पाड त्याला पाड त्याला पाड आता सगळ्यांनी एकदा ह्यानं पाडा जाऊ द्या यांचा कार्यक्रम इतिहास घडू द्या या पुरंदरने इतिहास घडवला त्या पुरंदरने मोठे मोठे इतिहास घडवले निश्चितपणे एक मोठा